मंडळी, तुमचं पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांका इलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसाय. goa kokan trip करताना तेंका ह्यो भयंकर अनुभव इलो होतो. मी आता तुमचो अजिबात वेळ घेत नाय, कारण ही गोष्टच इतकी भारी असा की तुमका ऐकान नक्कीच आवडात. पण त्याआधी तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब मात्र करूक विसरा नको. सगळ्यात पहिलो जो अनुभव असा तो आपले सबस्क्रायबर मयुरेश उगले यांनी आपल्याक पाठवलेली असा. माझं नाव मयुरेश. दोन हजार एकवीस साली मी ह्यो भयंकर अनुभव घेतलो होतोय. तर झाला असा, मी आणि माझ्या मित्रांनी एका कोकण trip चं नियोजन केलं होतं, ज्यात आम्ही गोव्याक आणि कोकणात फिरायचं ठरवलेलं. तसं माझो एक मित्र म्हणालो की कोकणात जावचं असात तर माझं थंय आजयेचं एक घर हा, वया तर तुमका थंय रवाक सुद्धा गावात, थंय आता कोण रवत नाय. म्हणजे माझी आजी रवायची, पण तीन महिन्यापूर्वीच ती वारली. त्यानंतर त्या घरात कोण नाही रवत, रिकामीच घर असा. त्यामुळे आपल्याक थंय कोण काय बोलायचं नाय. माझ्याकडे चावीसुद्धा हा, तुम्ही म्हणत असाल तर मी चावी घेतय, एक दोन दिवस आपण थंय रवाया, मग काय हॉटेल वगैरे बघूची गरज नाय. माझ्या मित्राचा त्या सगळा ऐकान बाकी सगळेजण म्हणाले, आता घर हा तर मग हॉटेल कशाक, आणि जुन्या काळातला घर म्हणजे ती रवाची वेगळीच मजा असता. म्हणजे तेव्हा आम्ही सगळे शहरी भागातच वाढलेले, ज्यामुळे आम्ही कौलारू घर वगैरे बघूक नाही होतं. त्यामुळे तो मित्र काय काय सांगाक लागलो की आजूबाजूक मस्त झाडं असत, कौलारू घर हा, मस्त रिसॉर्टसारखेच वाटतला. त्यामुळे आम्ही सगळे एकदम खुश झालो आणि आम्ही म्हटलं ठीक असा, आता घर चांगलं असा तर मग रावाया. मग आमचं सगळ्यांचं ठरला की कोकणात त्याच्या आजीच्याच घराकडे जाऊन रावायचं. म्हणून त्यांनी पटकन थंय गावात कोणाक तरी फोन लावल्यान आणि आजूबाजूच्या एका माणसाकडसून त्या घर पूर्ण साफ करून घेतल्यान, कारण आम्ही थंय रवाक जाणार होतो आणि दोन तीन महिने त्या घराची कोणी साफसफाई केलेली नाही होती. म्हणून त्यांनी फोन करून एका माणसाकडसून त्या घराची साफसफाई करून घेतल्यान. आणि त्यानंतर अखेरीस तो दिवस इलो. आमच्याकडे तेव्हा एक फोर व्हीलर होती. त्याच फोर व्हीलरमधसून आम्ही सगळेजण कोकणात येऊक निघालो. सगळ्यात आधी आम्ही ठरवलं की त्याच घराकडे जायचं, म्हणजे हडे थडे फिराक नको, थंय रवलो की आजूबाजूक जे जे स्पॉट असतील ते बघून चांगले फिरता येतील. म्हणून आम्ही सगळ्यात आधी माझ्या त्या मित्राच्या आजीच्या घराकडे गेलो.
घर तसं बाहेरसून मस्त दिसा होता. तरी दुपारी एकच्या दरम्यान आम्ही त्या घराकडे येऊन पोचलो. दुपार झालेली असल्यामुळे आम्ही वाटेतच जेवण वगैरे घेतलेला होता, त्यामुळे आता काय जेवचो प्रश्न नाही होतो. एक दीडच्या दरम्यान आम्ही त्या घराकडे इलो. घर तसं एकदम मस्त होता. आजूबाजूचं वातावरण, झाडा आणि आमका सगळ्यात जास्त ज्याची आतुरता होती ती म्हणजे घराच्याच मागे पाच मिनिटाच्या अंतरावर एक अथांग पसरलेलो समुद्र होतो. म्हणजे आम्ही कधी एकदा त्या समुद्रावर जातो आणि मजा करतो असा झाला होता. तुमका पहिल्यांदा मी समुद्राचा सांगाकच विसरलोय, पण तेव्हा त्यांनी समुद्राचा सांगितलेल्यान, ज्यामुळे आम्ही लगेचच तयार झालो. घराच्याच मागे समुद्र हा म्हटल्यावर अजून काय वया, म्हणून आम्ही कसलोच विचार न करता त्या घरात रवा केलं होतं. घराची चावी त्या मित्राकडे होती. त्यांनी कुलाप उघडल्यान आणि साफसफाई वगैरे करून घेतलेली असल्यामुळे आमका तसं काय काम नाही होता. जे काय कपडे बॅगे वगैरे होते ते आम्ही ठेवलं आणि जास्त वेळ न काढता सरळ मागच्या समुद्राच्या दिशेने जाऊक निघालो, कारण आमका त्याच्याशिवाय अजून कायच नको होता. आम्ही कधी जीवनात असं समुद्र अथांग पसरलेलं बघूकच नाही. आणि सगळ्यात भारी जर काय असात तर त्या समुद्र किनाऱ्यावर कोण माणूसच नाही होता. संपूर्ण ती किनारपट्टी आमचीच होती आणि असा दृश्य आम्ही कधीच बघूक नाही, ज्यामुळे आम्ही खूपच खुश झालो आणि आनंदाच्या भरात आम्ही ते मस्तपैकी मजा करूक गेलो. कधी संध्याकाळ झाली ताच आमका समजला नाही. म्हणजे आम्ही दोन अडीचच्या दरम्यान गेलो आणि कधी सहा साडेसहा होऊन गेले ताच आमका समजला नाही. जसो काळोख पडाक लागलो तसे आम्ही परत त्या घराकडे येऊक लागलो. घराकडे इल्यानंतर आता खेळान खेळान दमल्यामुळे भूक तर लागली होती, त्यामुळे आम्ही विचार करूक लागलो की आता करूया काय, हॉटेल बिटेल बाजूक काहीतरी बघूक होया. पण सगळेजण त्या समुद्रावर अक्षरशः कुदान कुदान दमले होते, कोणातच शक्ती रवाक नाही होती. त्यामुळे घराकडे इल्या इल्या सगळ्या जणांनी झोपानच घेतल्यानी आणि त्यानंतर सगळ्यांचो डोळो लागलो, कोणाकच काय आसपास नाही. तरी रात्री दहाच्या आसपास माका अचानक जाग येली. मी बघतोय तर रात्रीचे दहा वाजत इले होते आणि बाकी सगळेजण गाढ झोपलेले, जेवणाचो कायच अत्तो पत्तो नाही. तसं मी त्या मित्राक उठवलंय ज्याच्या आजयेचा था घर होता आणि तेका म्हणालय, अरे चल दहा वाजले, आपण काहीतरी आजूबाजूक हॉटेल बघून काहीतरी खाऊक घेऊन येऊया, नाहीतर हे काय उठायचे नाही. तेका कसं वायसा तरी माहिती असत म्हणून मी आपलं तेकाच उठवलंय. मग आम्ही दोघ जणांनी गाडी काढलं आणि आजूबाजूक खंय हॉटेल हा काय ता बघूक लागलो. पण तुमका तर माहिती असातच, गावाकडच्या भागांनी रात्री दहा नंतर सहसा कोण बाहेर फिरत नाही, ज्यामुळे बरीचशी हॉटेला बंद होऊक लागली होती. आसपासची सगळी हॉटेला बंदच झाली, ज्यामुळे आमका लांब लांब जावचा लागला. पण नशिबान आमका एक हॉटेल गावला, ता सुद्धा बंद होच्याच मार्गावर होता. पण आम्ही गेलो आणि तेंका सांगितलं, की सहा जणांचं आमका जेवण होया गावात काय. सहा जणांचं जेवण ऐकल्यानंतर ते पहिले जरा नाही नाहीच म्हणत होते, पण त्यांनी मग शेवटी कसा बसा सांगितल्याने की ठीक असा आम्ही देतो, पण जरा थांबाचा लागात. मग आम्ही म्हटलो चालात जेवण गावल्याशी कारण. आणि तेव्हा आम्ही सगळे नॉनव्हेज खाणारे होते, त्यामुळे नॉनव्हेजचीच आम्ही ऑर्डर दिलं. पण ऑर्डर दिल्यानंतर जेव्हा आम्ही बाहेर बसलेलो तेव्हा सहज त्या हॉटेलचे मालक आमच्याकडे इले आणि आमका म्हणाले की हा बघा, रात्रीचे दहा सव्वा दहा होऊन गेले आणि आता या सगळा बनाक वेळ लागतलो. तुम्ही एक काम करा, ह्या पार्सल नेण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनीच हय येवा आणि जेवून जावा, कारण असं मांसाहारी जेवण असं रात्रीचं घेऊन जाणं बरोबर नाही. म्हणजे आमच्याकडे तसं म्हटलं जातं की मांसाहारी पदार्थ असे रातचे घेऊन जावचे नसतात, म्हणून आपलं मी म्हटलंय. त्यांचा तर सगळा बोलणं ऐकान माझा तो मित्र म्हणालो, अरे होय रे, माका असाच वाटतं आपण हयच जेवूया काय सगळ्यांनी. पण तितक्यात मी तेका म्हणालोय, हे बाबा तू आणि यांच्या नादाक खंय लागतं, तुका माहीत ना आम्ही किती लांब इलो, तरी आम्ही घरापासून दहा एक किलोमीटर लांब इलो होतो तेव्हा कधी नाही त्या हॉटेल गावला. आता एवढा परत लांब गाडी घेऊन जाणं, तेंका सगळ्यांका उठवून घेऊन येणं, ह्याच्यात वेळ जातलो आणि पेट्रोलसुद्धा फुकट जातला. त्यापेक्षा आता आपण इलो ते घेऊनच जाऊया आणि गाडी असून तर जावचा, एवढं काय विचार करतं आणि आता तू खयच्या काळात, असं मी तेका लय काय काय सांगितलंय. म्हणजे माका तेव्हा तर ह्या गोष्टींवर विश्वासच नाही होतो. मी आपलं तेका म्हटलंय की काय नाही होत, एवढा काय होचा नाही, गाडयेन जावचा हा. पण माका ह्या सगळा बोलणं पुढे इतके महागात पडणार होता याची माका तेव्हा अजिबात कल्पना नाही होती. तरी साडेदहा पावणे अकरापर्यंत आमका त्या हॉटेल मालकांनी जेवण रेडी करून दिल्याने आणि मस्तपैकी पॅक वगैरे केल्याने जेवण हातात पडल्यानंतर आम्ही लगेचच गाडी काढलं आणि थंयसून निसटलो, कारण खूपच उशीर झालो होतो आणि त्यात आम्ही बरेच लांब इलेलो. पण रात्र झाल्यामुळे रस्त्यावर काय गाडी वगैरे नाही होते, त्यामुळे आम्ही सुसाटच गाडी मारत होतो. पण अर्ध्या वाटेत एक विचित्रच प्रकार आमच्यासोबत घडलो. आम्ही त्या सगळा पार्सल केलेला जेवण मागच्या सीटवर ठेवलं होतं आणि त्या मस्त डब्यांमध्ये पॅक केलेलं होतं आणि पिशवी वगैरे घातलेली होती. पण वाटेत अचानक आमच्या कानावर आवाज पडाक लागलो आणि तो आवाज मागच्या प्लॅस्टिक पिशव्यांचो होतो. म्हणजे खरखर खरखर असो आवाज येऊक लागलो. असं वाटत होतं की कोणतरी हातान मागच्या पिशवींमध्ये चाळता. पण आमका तेव्हा वाटलं की रस्त्यात खड्डे असत आणि खिडकेसून वारंसुद्धा येता, ज्यामुळे ती पिशवी वाजत असत, असो काहीसो विचार करून आम्ही काय त्याच्याकडे लक्ष देऊक नाय. आम्ही आपले सुसाट इलव आणि कसे बसे घराकडे येऊन पोचलो. घराकडे गाडी लावल्यानंतर मी पटकन मागचे ते सगळे डबे वगैरे होते ते काढूक घेतलंय आणि मग त्यानंतर ते डबे घेऊन आम्ही घरात जाऊक लागलो. माझ्या हातात सोलकडीचो एक डबो होतो आणि मी सगळ्यात मागसूनच येत होतोय. पण जसं मी घराचे पायरे चढान उंबऱ्यासून आतमध्ये पाऊल टाकतोय तसा माका स्पष्ट जाणवला की कोणीतरी माका मागसून धक्कोच दिल्यान आणि अचानक माझो तोल गेलो आणि तो सोलकडीचो डबो खालीच पडलो, ज्यामुळे अर्धी सोलकडी अक्षरशः जमिनीवरच पसारली. ता सगळा बघून माझे मित्र तर माका गाळीच घालूक लागले की तुका साधो डबो धरूक येणार नाय. पण तेव्हा माकाच माझा समजला नाय की नेमका झाला काय. पण माका तेव्हा जाणवला की कोणीतरी माका मागसूनच ढकललेल्यान. पण आता मागसून कोण ढकलतला असो मी आपलो तेव्हा विचार केलाय आणि त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलंय. सगळेच जण भुकेन एकदम व्याकुळ झाले होते. कधी एकदा जेवतोय असं सगळ्यांचा झाला होता. पण जसे आम्ही सगळेजण जेवूक बसतो तेव्हा अजून एक भयंकर प्रकार आमच्यासोबत घडलो. जसे आम्ही ते चिकनचे डबे वगैरे उघडूक घेतलं तर अक्षरशः डब्यांमधला चिकन अर्धा अर्धा रवला होता. म्हणजे जेव्हा त्यांनी पार्सल केल्याने तेव्हा डबे तर भरलेले होते आणि एकदम जड जड वाटा होते. पण जेव्हा आम्ही उघडून बघितलं तर अर्धे अर्धे डबे रिकामी झालेले. आणि ह्या कसा घडला ताच आमका समजाक नाय. माझो आपलो तो मित्र म्हणाक लागलो, अरे गाडयेत तर नाही ना उपडी झाले. पण जेव्हा मी ते डबे काढत होतोय त्या सीटवर तर अजिबात तसा काय दिसला नाही होता. सीट तर एकदम साफ होती आणि पिशवी वगैरे घातलेले होते. मग पिशवीत तर पडाक होया होता, पण पिशवी एकदम सुके. ता सगळा बघून आमका दोघांका तर काय कळतच नाही होता. पण बाकीचे मित्र आपले आमका चिडवूक लागले की खायच्या हॉटेलात गेलास, उद्या जाऊन आधी कंप्लेंट करा की अर्धे अर्धे डबे भरून दिलास आणि पैसे मात्र पूर्ण घेतलास, असं ते काय काय म्हणाक लागले. पण आता मग आम्ही म्हटलं मरांदे जा काय आता खाऊया. मग आम्ही जेवढा काय होता तो वाटून वाटून खाल्लं आणि जेवण वगैरे झाल्यानंतर ते सगळे डबे एका हॉलच्याच कोपऱ्यात नेऊन ठेवलं आणि हात वगैरे धुवून आतल्या खोलींमध्ये झोपाक गेलो. पण आमका काय झोप येत नाही होती, कारण संध्याकाळी दोन एक तास तरी आम्ही सगळ्यांनी झोपान काढलेलो. त्यामुळे मग आम्ही सगळे गप्पा गोष्टी करूक लागलो, गाणे वगैरे म्हणान मस्त आमची पार्टी चाललेली. तरी बारा साडेबारापर्यंत आम्ही मस्त धमाल केलं. आमका विचारूक तर थंय कोणच नाही होता. आणि मग त्यानंतर आम्ही हळूहळू झोपलो. पण रात्री दोनच्या सुमारास म्हाका एका आवाजान जाग येयली आनी ह्यो आवाज म्हाका ऐकल्यासारको वाटा होतो. प्लॅस्टीक पिशवेचो तो आवाज होतो. म्हणजे मी गाडयेत जे आवाज ऐकलेलो तसोच तो आवाज कोणतरी पिशी चाळता असो वाटा होता. त्या आवाजान माझी पटकन झोपमोड झाली. पण तो आवाज भायरसून येत होतो. म्हाका समजना की एवढ्या रातचा बाहेर कोण गेला. पहिल्यांदा तर मी बाहेर जावचो आळसच करीत होतोय, पण त्या भयान शांततेत त्या प्लॅस्टिक पिशवेचो आवाज इतको मोठ्यान येत होतो की म्हाका नंतर झोपच लागत नाही होती.
म्हणून मग शेवटी मी कंटाळून रागा रागानं उठलंय. माका बघूचाच होता की कोण मेलो बाहेर जाऊन पिशी चाळता एवढ्या रात्री ता बघतोय. माका वाटलं की माझ्याच मित्रांपैकी कोणतरी गेलो असत, म्हणून मी आपलो खोली असून बाहेर हॉलमध्ये इलय आणि हॉलची लाईट लावूक लागलय, कारण संपूर्ण काळोख होतो. पण जशी मी लाईट लावूक जातय तर लाईट काय पेटानाय. तेव्हा माका समजला की घरातले लाईटी गेले असत. पण जेव्हा मी हॉलमध्ये प्रवेश केलंय तेव्हा हॉलचं वातावरण एकदम थंडगार झाला होता आणि तो प्लॅस्टिक पिशवीचा आवाज आधीपेक्षा मोठ्यान येत होतो. तेव्हा तर मी म्हटलंय की कोणतरी असा या नक्की, म्हणून मी पटकन परत खोलीत गेलोय आणि माझा मोबाईल उचललोय आणि मोबाईलची बॅटरी चालू करून मी परत हॉलमध्ये इलय. जसं मी बॅटरी घेऊन बाहेर येतोय आणि त्या आवाजाच्या दिशेन बॅटरी मारतोय तेव्हा माका थंय जा काय दृश्य दिसला त्या दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. एक म्हातारी वयस्कर बाई त्या हॉलच्या कोपऱ्यात बसान ज्या ठिकाणी आम्ही जेवणाचे रिकामी डबे ठेवले होतं त्यात जी हाडा होती ती हाडा टराटरा चावून खायत होती आणि ते सगळे प्लॅस्टिकचे डबे तिने फाडून अक्षरशः चकाचूर केलेले आणि सगळा ती इचकटून बघित होती. त्या भयंकर दृश्य बघितल्यानंतर माका तर काय सहनच झाला नाही. माझ्या तोंडासून काय शब्दच फुटलो नाही. मी थंयच्या थंयच बेशुद्ध झालोय. मी एवढाच दृश्य बघितलंय की त्या कोपऱ्यात एक म्हातारी बाई बसलेली होती आणि असा होणार तर शक्यच नाही होता. घरबीर आम्ही आजून पूर्ण बंद केलेलं आणि त्या म्हाताऱ्या बाईचं रूप जर तुम्ही बघितलं असात तर तुमची सुद्धा माझ्यासारखीच अवस्था झाली असती. मी थंय बेशुद्ध पडलोय. त्यानंतर माका कायच भान रावला नाही. सकाळी माका आपले मित्र उठवूक लागले की अरे काय झाला, हॉलमध्ये येऊन कशाक झोपलं, तो पण असो लादीवर झाला काय. मी तेव्हा शुद्धीत इलय. तेव्हा एका क्षणासाठी माका वाटलं की मी स्वप्न बिप्न बघलोय की काय. तेव्हा पटकन दुसरं एक मित्र म्हणालो, अरे बॉक्स बिक्स कशाक फाडलं, याडबीड लागला काय तुका? तेव्हा मी त्या कोपऱ्यात बघितलंय तर आमच्या जेवणाचे जे डबे होते ते सगळे फाडून कोणीतरी हडेतडे पसरून टाकलेले होते. तेव्हा मात्र माका कळान चुकला की हो भास भीस अजिबात नाही होतो. मी जा काय बघितलंय ता खरा होता. तसं मी ह्यो सगळो प्रकार त्या सगळ्यांका सांगितलंय तसे ते सुद्धा चांगलेच हादरून गेले. आणि तेव्हा माका इतको ताप भरलो होतो की सगळेजण आपले मनाक लागले, अरे झाला काय तुका. तेव्हा त्यांनी अक्षरशः माका दवाखान्यात सुद्धा नेल्यानी. आणि त्यानंतर एक एक करून सगळेजण आजारी पडाक लागले. काय माहिती कसा, पण सगळ्यांका ताप येऊक लागलो, ज्यामुळे पुढची trip आमका कॅन्सल करूची लागली. त्यानंतर आम्ही सरळ हडेतडे न बघता आमच्या घराकडे परत निघान गेलो. घराकडे गेल्यानंतर ह्यो सगळो प्रकार आम्ही घरच्यांका सांगितलं. पण जेव्हा त्या मित्रान म्हणजे ज्या मित्राच्या आजीचं घर होतं त्यांनी जेव्हा घरच्यांका सांगितल्यान तेव्हा ते तर तेका खूप वरडाक लागले, कारण आजी गेल्यानंतर तीनच महिने झालेले.
आणि आम्ही सगळ्यांनी चिकन वगैरे घेऊन त्या घरात घेऊन गेलो आणि आजीक ह्या सगळं आवडायचं आणि म्हणूनच ह्यो सगळो प्रकार घडलो. आणि सगळ्यात वाईट गोष्ट ही होती की ज्या रात्री आम्ही थंय रावाक गेलो त्याच रात्री अमावस्या होती. म्हणजे अमावस्येच्याच दिवशी आम्ही नेमके थंय गेलो, ज्यामुळे त्या सगळ्याचो प्रभाव खूप मोठो होतो. आणि मी तर स्वतःच्या डोळ्यांनी त्या आजयेक कोपऱ्यात बसलेला बघितलंय. म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून भयंकर काय असाक शकता ह्याचो मी विचार सुद्धा करूंक शकत नाही. त्या हॉटेलचे मालक आमकां सांगत होते की आज जावं नको, तेणी अमावस्येचं आमकां सांगितलेल्यानी, पण आमी काय एवढं लक्षात दिलं नाही. आणि तेव्हा तर म्हाका ह्या सगळ्यांवर विश्वासच नाही होतो. पण जेव्हा मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी ह्या सगळं बघितलंय तेव्हा मात्र म्हाका कळान चुकलं. आता जरी म्हाका कितीय कोणी सांगितल्यान की असा काय नसता तर मी ह्या अजिबात मान्य करूंक शकत नाही. मी तेका याकच सांगीन की तुका जर वाटत आसात असा काय नाया तर बाबा ठीक हा, पण जेव्हा तुका अनुभव येत तेव्हा तू सुद्धा ह्याच सांगतलं ह्या मात्र नक्की. पण त्या दिवशी आम्ही त्या मित्राच्या घराकडे जाऊन सगळ्यात मोठी चूक केलं होतं आणि अमावास्येचोच नेमको दिवस असल्यामुळे कदाचित ता सगळा आमकां बघूंक मिळाला. पण जो काय आम्ही थंय अनुभव घेतलो तो स्पेशली मी तरी आयुष्यात विसरूंक शकत नाही. बाकीच्यांका तरी एवढा काय नाही झाला, पण मी त्या आजयेक मात्र स्पष्ट बघितलं होतं आणि ती अजून म्हाका चांगली आठवता. इतकी ती भयंकर रात्र होती. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपलो हे भयंकर अनुभव जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा. लाईक करूक विसरा नको. अजूनही करूक नाही आज, आधी लाईक करा, कारण बरेच जण लाईक न करता जातात. जेवढे तुम्ही लाईक जास्त करशाल तेवढे मी तुमच्यासाठी चांगले चांगले आणि भारी भारी गोष्टी घेऊन येईन. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक शेअर करूक मात्र विसरा नको, जेणेकरून त्यांच्यापर्यंत सुद्धा ही गोष्ट पोहोचत आणि त्यांका सुद्धा ह्या गोष्टी ऐकाक गावतील. आणि सबस्क्राईब तर तुम्ही केला असालच, चुकन जर कोणचा रावला असात तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.